नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वेळ वाया न घालवता मतदानाच्या शेवटच्या वेळेपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांचे मतदान करून घ्यावे. शेवटची दोन दिवस कोणीही गाफील राहू नये, असं मत नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव येथे आयोजित भाजपा ओबीसी जिल्हा मेळाव्यात बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे ओबीसी आघाडीचे जिल्हाध्यक्ष अशोक माळी यांनी भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीचा जिल्हा मेळावा आयोजित केला होता. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील दोन जागेच्या मतदानासाठी अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. कार्यकर्त्यांनी गाफील न राहता मतदानाच्या शेवटच्या वेळेपर्यंत चिकाटीने कार्यकर्ते आणि समर्थकांचे मतदान करून घ्यावे. प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. भाजपा ओबीसी आघाडीने अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवल्याबद्दल जिल्हाध्यक्ष अशोक माळी यांचे त्यांनी आभार मानले. यावेळी बोलताना खासदार अनिल बोंडे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ओबीसींचे आरक्षण सुरक्षित ठेवण्याचे काम केलेले आहे. कोणत्याही प्रकारचे ओबीसींचे आरक्षण कमी केलेले नाही. महायुतीचे सरकार ओबीसींना जास्तीत जास्त सवलती कशा मिळतील यासाठी नेहमी प्रयत्नशील आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी आहेत. केंद्र स्तरावरील सर्व योजना देशातील ओबीसी वर्गाला देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे गेल्या साठ वर्षांमध्ये ओबीसीतील अनेक घटकांना न्याय मिळाला नव्हता. त्या घटकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे न्याय मिळाला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा लोकसभेत निवडून पाठवावे. या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, ओबीसी जिल्हा अध्यक्ष अशोक माळी, बाळासाहेब गारे, नंदकुमार कीर्तीकर यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यासाठी जिल्हा उपाध्यक्ष दिलीप पाटील, सुभाष कुंभार, अनिल सुतार, संतोष जाधव, देवाप्पा चोपडे, वंदना भंडारी, जयश्री करडे, गुंडा तांबे, अलनूर बागवान, बंडा माळी, गणेश देशिंगे, सुभाष कुंभार, श्री अनिल सुतार, सोमनाथचे संचालक संतोष जाधव, देवाप्पा चोपडे, किशोर पाटील, अर्जुन पाडळकर, नागनाथ माळी, श्री विक्रांत माळी, संजय धोंगडे, सौ वंदना भंडारी, जिल्हाध्यक्ष ओबीसी महिला मोर्चा सौ जयश्री करडे, जिल्हा सरचिटणीस ओबीसी महिला मोर्चा गुंडा तांबे, अल्लानूर बागवान, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष संतोष माळी, प्रशांत माळी, अंकुश भिसे, अविनाश सुतार, प्रकाश सुतार, प्रकाश बंडवर, पूजा माने, मारुती सातोर्डेकर यांच्यासह ओबीसी आघाडीचे पदाधिकारी, सोमनाथ उद्योग समूहाचे संचालक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.